राज्यातील या भागात आभाळ झालं तांबडं, ढगाळ हवामानानं चिंता वाढली. राज्यात पुन्हा पाऊस पडणार का? पंजाबराव डख म्हणतात. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात आज काही ठिकाणी ढगाळ हवामान पाहायला मिळालं. जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यात काही भागांमध्ये आभाळ अगदीच तांबडं झालं होतं आणि ढगाळ हवामान तयार झालं. एवढंच नाही तर पावसाचे थेंबही पडू लागले होते. मात्र थोडेफार थेंब पडले आणि नंतर हे वातावरण निवळलं. पण जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये अजूनही ढगाळ हवामान कायम आहे आणि थंडीचा जोर काहीसा कमी झालाय. त्यामुळं शेतकऱ्यांची चिंता वाढत असून राज्यात पुन्हा पावसाला सुरुवात होणार का असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ हवामान झाल्यानंतर लगेचच पंजाबराव डख यांनी एक नवीन अंदाज जारी केलाय. यामध्ये त्यांनी महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे की नाही याबाबत सविस्तर अपडेट दिलेली आहे. पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे आज आणि उद्या महाराष्ट्रात ढगाळ हवामान राहणार आहे. किंबहुना आज राज्यातील अनेक भागांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळत असून आभाळ भरून आलेलं आहे. पण राज्यातील शेतकऱ्यांनी चिंता करण्याचं काहीच कारण नाही, कारण की आता राज्यात पाऊस होणार नाही. राज्यात कुठंच अवकाळी पाऊस पडणार नाही, यामुळे शेतकऱ्यांनी काळजी करू नये असं पंजाबरावांनी आपल्या नवीन हवामान अंदाजात स्पष्ट केलंय. पुढे बोलताना त्यांनी सांगितलंय की राज्यात आता जवळपास पुढील पाच दिवस म्हणजेच दहा जानेवारीपर्यंत हवामान प्रामुख्यानं कोरडे राहण्याची शक्यता आहे. या काळात राज्यात ढगाळ हवामान पाहायला मिळू शकते, मात्र पाऊस पडणार नाही. म्हणून शेतकऱ्यांनी घाबरून जाण्याचं काहीही कारण नाही. एवढंच नाही तर राज्यातील बहुतांशी भागांमध्ये दहा जानेवारीपर्यंत कडाक्याची थंडी सुद्धा राहणार आहे. अकरा आणि बारा तारखेला मात्र राज्यातील काही भागांमध्ये पुन्हा एकदा ढगाळ हवामान तयार होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात अकरा आणि बारा तारखेला तसेच विदर्भ विभागातील पूर्वेकडील जिल्ह्यांमध्ये हे दोन दिवस ढगाळ हवामानाची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.